प्रत्येकालाच हवा हवासा वाटणारा हा खिचडी भात एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडेल. कसा करायचा चला लगेच पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
जर घरामध्ये कोणी आजारी असेल किंवा तुम्हाला स्वतःलाच खूप थकवा आलेला आहे, स्वयंपाकाचा कंटाळासुद्धा आलेला आहे, अशा वेळी काहीतरी हेल्दी खायचं आहे पण पोटभरीचं खायचं आहे ज्याने शांत झोपसुद्धा येईल, तर अशा वेळी या पद्धतीचा खिचडी भात नक्कीच एकदा ट्राय करून पहा. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता इथे हे मोगरा बासमती कणी आहे, तुम्ही जो कोणता तांदूळ खात असाल तो घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं तुरीची डाळ घेतली मी अर्धी वाटी, सेम तेवढीच मुगाची डाळ घेतली आहे अर्धी वाटी आणि सेम तेवढीच हरभऱ्याची डाळ घेतली आहे अर्धी वाटी. म्हणजे ज्या छोट्या वाट्या होत्या ना त्या वाटीने अर्धी वाटी अशा मी या तीन डाळ घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ मी थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवली होती. इथे मी ही डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेली, पण तुम्हाला जर टाईम असेल तुमच्याकडे तर शक्यतो एक दोन तास ही डाळ पाण्यात भिजू द्या, म्हणजे ती लवकर शिजली जाते. पहा अशा पद्धतीने एक बटाटासुद्धा इथे मी कट करून घेतलेला आहे. अतिशय रुचकर असं वरण मी आज तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक मोठं भांडं घ्यायचं, यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे. ह्या एक वाटी तांदळापासून किती भात तयार होतो ना ते सुद्धा पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. एक वाटी तांदूळ होते तर एक वाटीला अगदी थोडीशी कमी इतपत मी डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला डाळ आणि तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचे. असे एकत्रित करून मी तीन पाण्याने हे डाळ आणि तांदूळ धुवून घेणार आहे, कारण यावर बऱ्यापैकी पावडर लावलेली असते, डस्ट असते, त्यामुळे शक्यतो स्वच्छ धुवूनच घ्यायचे. पहा अशा पद्धतीने इथे मी हे सर्व छान धुवून घेतले. आता हे जरा वेळ साईडला ठेवूया आणि लगेचच फोडणी तयार करून घेऊया. अशा पद्धतीने डाळ आणि तांदूळ आधीच धुवून घेतल्यामुळे तांदूळ छान मोकळा होतो. जर तुम्हाला असा मोकळा खिचडी भात आवडत नसेल तर तुम्ही आयत्या वेळी धुवून घेतलात तरी चालेल. इथे मी एक पळीभर तूप घातलेले. आता हे तूप छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर मोहरी तडतडली की लगेचच जिरं घालून घ्यायचे. पहा जिरंसुद्धा छान असं फुलून द्यायचं. जिरं फुललं गेलं की यामध्ये अगदी बारीक कट करून मी हिरवी मिरची घातलेली आहे.
आता यात कढीपत्ता घालूया, ठेचलेला लसूण घालूया आणि त्यानंतरनं थोडंसं यामध्ये हिंगसुद्धा घालून घेऊया. हिंगामुळे खिचडीला खरंच खूप मस्त सुगंध येतो आणि खिचडीचा जो फील असतो ना तो मेन हिंगाने येतो, त्यामुळे हिंग स्किप करू नका. आता हे सर्व साहित्य आपण तुपामध्ये छान परतवून घेऊया. त्यानंतरनं यामध्ये अगदी बारीक कट केलेला कांदा घालणार आहे मी. तुम्हाला हवं तर कांदा तुम्ही उभा कट करूनसुद्धा घालू शकता. इथे मी बारीक कांदा कट करून घातलेला आहे. आता हा कांदासुद्धा या तुपामध्ये छान परतून घेऊया. जर तुम्हाला तुपामध्ये खिचडी करायची नसेल तर तुम्ही तेलाचासुद्धा इथे वापर करू शकता किंवा सुरुवातीला तेलामध्ये हे सर्व परतून घ्या, खिचडीला फोडणी द्या आणि नंतर न खाताना वरतून तूप घेतलं तरी चालेल. तर पहा इथे आपल्याला कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर मऊ व्हायला मदत होईल. आता मीठ घातलंच आहे तर आपण टोमॅटोसुद्धा घालून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो एकत्रित मऊ होतील आणि आपला वेळसुद्धा वाचेल. टोमॅटोसुद्धा पहा मी छान असा बारीकच कट करून घेतलेला आहे, त्यामुळे ना खिचडी भात खायला खूप छान लागतो, म्हणून मी असा बारीक कट केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठा मोठासुद्धा घालू शकता. पहा इथे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व छान असं मऊसूत शिजवून घ्यायचे. आता इथे जवळपास अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे सर्व पुन्हा काही सेकंद फक्त परतवून घेऊया. पहा खूप जास्त वेळ नाही, मीडियम फ्लेमवर फक्त तीस एक सेकंद आपण ही हळद कांदा टोमॅटोसोबत परतवून घेतोय, म्हणजे हळदीचा सुद्धा एक स्वतःचा वास असतो ना, जो स्ट्रॉंग वास वास तो निघून जातो. आता यामध्ये कट केलेला बटाटा घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी पहा मी अशा पद्धतीने कट केल्यात, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठ्या मोठ्यासुद्धा कट करू शकता. तर या पद्धतीने मी बटाटा कट करून घेतला होता, तो सुद्धा यामध्ये घालून घेतला. आता या सर्व साहित्यांसोबत हा बटाटासुद्धा छान परतून घेऊया, म्हणजे खिचडी भातातला जो बटाटा आहे ना तो टेस्टी लागतो, असा म्हणजे काहीच त्याला चव नाही आहे वगैरे असा लागणार नाही, त्यामुळे बटाटा आधीच परतवून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया आणि सोबतच परतवून घेऊया. जवळपास एक मिनिटभर मी हा बटाटा असाच परतवून घेणार आहे, मध्ये मध्ये हलवत. पहा आता बटाटा परतवून झालेला आहे. आपण जी डाळ आणि तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतले होते ना ते घालून घेऊया. तर इथे मी संपूर्ण डाळ आणि तांदूळ या पद्धतीने घालून घेतली. यामध्ये पाणी किती घालायचं ना ते सुद्धा सांगणार आहे मी, पाण्याचं परफेक्ट प्रमाण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर पहा आपण डाळ तांदूळ घातल्यानंतर ना गॅस मीडियमच आहे, मीडियम फ्लेमवर हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया.
आत्ताच आपला हा खिचडी भात दिसायला किती छान दिसतोय ना, झाल्यानंतर तर अतिशय रुचकर लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण यामध्ये पाणी किती प्रमाणात घालायचं, किती वेळ तांदूळ शिजू द्यायचा, किती वेळ लागणार आहे आपला हा तांदूळ असा कढईमध्ये शिजण्यासाठी ते सुद्धा सांगणार आहे. कुकरला करायचा असेल तर काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर पहा, सगळ्यात आधी आपण यामध्ये मोजून पाणी घालून घेऊया. आपण एक वाटी तांदूळ घेतले होते. तर पहा आता पाणी किती घालायचे. आपण एक वाटी पाणी घातलं, त्यानंतरनं अजून एक वाटी पाणी घेतलेलं आहे मी आणि ही तिसरी वाटी आता. तर इथे मी तीन वाट्या पाणी घातलेले आहे. अगदी थोडंसं वर घालणार आहे अजून एक अर्ध्या वाटीलाही थोडं कमी इतपत, ते नंतर मी तुम्हाला दाखवते. तर पहा, जितका आपण तांदूळ घेतलं आहे ना त्याच्या तीन पट पाणी घेतलेले आहे मी. म्हणजे एक वाटी तांदूळ होते तर तीन पट पाणी घेतलं होतं आणि वरती अजून अर्धी वाटी घालून घेतली आहे, कारण आपण हा भात कढईमध्ये करतोय. जर तुम्ही हा भात कुकरमध्ये करत असाल तर तुम्हाला एक वाटी तांदळाला दोनच वाट्या पाणी लागेल. कढईमध्ये भात करायला पाणी थोडं जास्त लागतं, पण कुकरमध्ये करण्यासाठी पाणी जितका तुम्ही तांदूळ घेतलाय त्याच्या दुप्पट घालायचं. चवीनुसार मीठ घालून घेतलं, सर्व छान मिक्स केलं. याला उकळी आणून घ्यायची आधी. आता उकळी आली ना की त्यानंतरच आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, मस्त छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि अगदी बारीक गॅसवर ह्याला एक पाच ते दहा मिनटं होऊन देऊया. मध्येच झाकण काढून पाहायचं एकदा की भात व्यवस्थित होतोय ना, पाणी पूर्ण संपलं तर नाही आहे, खाली तळायला लागतोय का वगैरे हे एकदा चेक करायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. पहा, इथे यामध्ये अजून थोडं पाणी आहे आणि डाळ तांदूळ थोडेसे नकळत कच्चे आहेत. आता इथे जी आपण हरभऱ्याची डाळ वापरली आहे ना ती डाळ मी फक्त अर्धा तास भिजत घातली होती, त्यामुळे तिला शिजायला वेळ लागतोय. पण जर तुम्ही हीच डाळ थोडा जास्त वेळ भिजत घातलीत ना तर पटकन शिजली जाते, जास्त वेळ लागणार नाही. आणि जर कुकरमध्ये केली तर नक्कीच तीन शिट्ट्यांमध्ये आरामात डाळसुद्धा शिजते आणि आपला भातसुद्धा होतो. तर पहा, मी इथे चेक केलं होतं, थोडी कच्ची वाटली होती मला, म्हणून मग मी झाकण ठेवलेलं. आता झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेतलेली आहे परत एकदा. आणि पहा, अप्रतिम असा हा भात तयार झालेला आहे आपला.
अगदी व्यवस्थित झाला आहे, खूप असा मोकळा फडफडीतही नाही आणि अगदी चिकट चिवटही नाही. खिचडी भात असा मऊसूद आणि हलका असेल ना खायला तर जास्त मजा वाटते. जर तुम्हाला खूप जास्त टेन्शन आहे आणि शांत झोप येणार नाही असं वाटते, काहीतरी प्रॉब्लेम आहेत कामाचे म्हणा घरातले म्हणा, त्यावेळी अशा पद्धतीचा खिचडी भात करा. जरी पोटाचा त्रास असेल किंवा मग तुम्हाला काहीतरी आजारपण असेल तर अशा पद्धतीचा खिचडी भात केला ना छान तुपामध्ये शिजलेला चविष्ट, तर खरंच तुमचं आजारपण कुठच्या कुठे पळून जाईल, तुमचं टेन्शन कुठच्या कुठे पळून जाईल आणि असा हलका फुलका खिचडी भात खाऊन खूप छान मस्त झोप येते. त्यामुळे अशा पद्धतीचा भात नक्कीच करून पहा. आता यावर मी कोथिंबीर घालून घेतली आहे, भरपूर अशी फोडणी तयार करते आहे. थोड्याशा तुपामध्ये इथे मी ठेचून घेतलेला लसूण घातला आहे आणि जी आपली लाल मिरची येते ना बेडगी मिरची, ती घालून घेतलेली आहे. असा वरतून तडका दिल्यामुळे ना खरंच भात खूप मस्त लागतो. आवर्जून अशा पद्धतीने लसणाची फोडणी नक्की द्या. तर पहा, फोडणी दिली की मी हे सर्व एकजीव करून घेणार आहे, म्हणजे ही फोडणी छान यामध्ये मुरली जाईल. पहा, असं हे एकजीव करून घेते आणि मग झाकण ठेवून थोडा वेळ असाच हा भात ठेवून देणार आहे, म्हणजे मग आपला मस्त असा भात हा तयार झाला. पाहू शकता तुम्ही इथे अतिशय सुंदर दिसतोय, त्याचबरोबर चविष्टसुद्धा झालेला आहे आणि परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. परत पाणी घालण्याची गरज पडलेली नाही आपल्याला, तेवढ्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित हा भात तयार झालेला आहे. पहा, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.